या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. लाईव्हला या मित्रांनो, बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. स्वागत आहे मित्रांनो तुमचं हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करत राहा मित्रांनो, या सर्वांनी लाईव्हला पटापट. लाईव्हला लाईक करा. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. लाईव्हला या मित्रांनो, कमेंट करा. बैलपोळ्याच्या मित्रांनो सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा हर्षराज ब्लॉगतर्फे. या सर्वांनी लाईव्हला कमेंट करा. आज तुमच्या इथे बैलाचे पूजन झाले का नाही, बैलपोळा साजरा झाला का नाही मित्रांनो, कमेंट करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचं हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला. हर्षराज ब्लॉगमध्ये या सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा.
जय बाळूमामा.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं. लाईव्हला लाईक करा. बघा, राहुल दादाने कमेंट केले आहे.
राजवर्धन.
हॅलो राहुल दादा, हर्षराज ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. पोळ्या वगैरे केल्या का नाही घरी राहुल दादा? जनशक्ती न्यूज 24 तास हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कमेंट केली आहे. दादा राजवर्धन दादा व हर्षवर्धन दादा, जय बाळूमामा. जय बाळूमामा. जनशक्ती न्यूज 24 तास, जय बाळूमामा. हर्षराज ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. राहुल दादांनी कमेंट केले आहे, हो. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला. राहुल दादांनी कमेंट केले, जय बाळूमामा. जय बाळूमामा राहुल दादा. या सर्वांनी पटापट लाईव्हला.
शूटिंग चालू आहे. 5 मिनिट.
कमेंट करा.
पाठवा इकडं, पाठवतो.
मी जाऊ का? मला येते की पाठव.
हा, जा.
या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. लाईव्हला या मित्रांनो, कमेंट करा.
राजवर्धन दादा, पेरण्या झाल्या का तुमच्याकडे?
स्वागत आहे मित्रांनो तुमचं या लाईव्हला. पटापट सर्वांनी कमेंट करा. राहुल दादा कसा आहे? मी ठीक आहे राहुल दादा, तुम्ही कसे आहात? या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा. जनशक्ती न्यूज 24 तास. राजवर्धन दादा, पेरण्या झाल्या का तुमच्या तिकडच्या? हो, जनशक्ती न्यूज 24 तास, आमच्या इकडच्या झाल्या पेरण्या. तुमच्या इकडच्या झाल्या का पेरण्या? राहुल दादा कमेंट केले, चहा झाला का? हो, आता चहा झाला राहुल दादा. तुमचा झाला का चहा? जनशक्ती न्यूज 24 तास. हो. राहुल दादा, पाऊस आहे का? नाही, आता तर पाऊस नाही आहे राहुल दादा. तुमच्या तिकडे पाऊस आहे का? कमेंट करा.
आमच्या इकडं पाऊस खूप आहे.
राहुल दादा, हो आहे. जनशक्ती न्यूज 24 तास, आमच्या इकडे पाऊस खूप आहे. अच्छा दादा, खूप पाऊस आहे. जनशक्ती न्यूज 24 तास. चहा वगैरे झाला का जनशक्ती न्यूज 24 तास?
हो, चहा झाला.
या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला. जनशक्ती न्यूज 24 तास. हो, चहा झाला. चला मित्रांनो, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, स्क्रीनला डबल टच करा. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. राहुल दादा कमेंट केला, बाळा कितवी शिकतोस तू? मी आठवी शिकतो राहुल दादा. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला कमेंट करा. जनशक्ती न्यूज 24 तास छान, धन्यवाद. धन्यवाद जनशक्ती न्यूज 24 तास. तुम्ही असे सहकार्य करत राहा हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला. राहुल दादा, हो का? राहुल दादा, कमेंट करत राहा तुम्ही.
हाय हर्षराज दादा व राजवर्धन दादा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात.
या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला, पटापट लाईव्हला या. स्वागत आहे तुमचे हर्षराज ब्लॉगमध्ये.
जनशक्ती न्यूज 24 तास, हर्षराज दादा व राजवर्धन दादा, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद जनशक्ती न्यूज 24 तास. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता का? व्हिडिओला लाईक डन करत चला मित्रांनो. जनशक्ती न्यूज 24 तास, प्रत्येक व्हिडिओला लाईक डन करत राहा. हो, जनशक्ती न्यूज 24 तास, हो. धन्यवाद जनशक्ती न्यूज 24 तास. राहुल दादाने कमेंट केले, तुम्ही बेंदूर साजरा केला का? हो राहुल दादा, आम्ही बेंदूर साजरा केला. तुम्ही बेंदूर साजरा केला का? जनशक्ती न्यूज 24 तास, तुम्ही बेंदूर साजरा केला का? राहुल दादा, हो. जनशक्ती न्यूज, हो. जनशक्ती न्यूज 24 तास, तुमच्या इकडे गावात खूप बैल असतील का नाही? चला मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी, पटापट कमेंट करा. जनशक्ती न्यूज 24 तास, हो. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी, कमेंट करत राहा. सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला मित्रांनो. या लाईव्हला सर्वांनी. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी, कमेंट करा. राहुल दादा सध्या काय करत आहात? कमेंट करा. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला पटापट कमेंट करा. राहुल दादा निवांत आहे, निवांत आहात. राहुल दादा कमेंट केलाय बघा मित्रांनो, आत्ता चहा घेतला. अच्छा, खूप सुंदर राहुल दादा, तुम्ही अशाच प्रकारे हर्षराज ब्लॉगला सपोर्ट करत राहा. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला कमेंट करा. स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये तुमचे. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा सर्वांनी. जय बाळूमामा मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला या, कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो.
राहुल दादाने कमेंट केलाय बघा मित्रांनो, तुम्ही बाळूमामांचे खूप मोठे भक्त आहात, छान आहे तुमचे व्हिडिओ. हो राहुल दादा, आम्ही बाळूमामांचे खूप मोठे भक्त आहोत. धन्यवाद. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करता का राहुल दादा? सबस्क्राईब करा चॅनलला. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. या मित्रांनो लाईव्हला या सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला या, कमेंट करा. राहुल दादांनी कमेंट केली आहे, हो चॅनलला सबस्क्राईब केले आहे. धन्यवाद राहुल दादा चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला पटापट लाईव्हला या, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा. जनशक्ती न्यूज 24 तास, तुम्ही हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब केलं का? या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला मित्रांनो. या सर्वांनी लाईव्हला. स्वागत आहे मित्रांनो तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी लाईव्हला पटापट लाईव्हला या. जनशक्ती न्यूज 24 तास कमेंट करा. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब केलं का तुम्ही जनशक्ती न्यूज 24 तास? या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला पटापट लाईव्हला या, कमेंट करा. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय बाळूमामा सर्वांना. या सर्वांनी पटापट लाईव्हला मित्रांनो. लाईव्हला मित्रांनो, हर्षराज ब्लॉगला सपोर्ट करा लाईव्हला येऊन सर्वांनी. या सर्वांनी पटापट लाईव्हला. राहुल दादाने कमेंट केलाय, माझा एक मुलगा तुझ्या एवढा आहे आठवीला. अच्छा राहुल दादा, धन्यवाद तुम्ही कमेंट केल्याबद्दल. कमेंट करत राहा राहुल दादा. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. या सर्वांनी पटापट लाईव्हला.
स्वागत आहे मित्रांनो तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. जय बाळूमामा. या सर्वांनी पटापट लाईव्हला. लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी पटापट कमेंट करा. या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. स्वागत आहे मित्रांनो सर्वांचे. कमेंट करा. जय बाळूमामा सर्वांना. या सर्वांनी पटापट लाईव्हला. लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी कमेंट करा. राहुल दादाने कमेंट केले आहे, नम शिवाय, नम शिवाय बाळूमामा, नम शिवाय. धन्यवाद राहुल दादा. तुम्ही हा जप ऐकला आहे का हर्षराज ब्लॉगद्वारे राहुल दादा? कमेंट करत राहा मित्रांनो. या मित्रांनो सर्वांनी पटापट लाईव्हला. राहुल दादाने कमेंट केली आहे बघा मित्रांनो, हो, खूपच छान जप केला आहे. धन्यवाद राहुल दादा, तुम्ही छान प्रकारे हर्षराज ब्लॉगला सपोर्ट करता, त्याबद्दल हर्षराज ब्लॉगतर्फे तुमचे आभार आहेत. या सर्वांनी पटापट लाईव्हला मित्रांनो. लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी पटापट कमेंट करा. सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला.
किती आहेत बा?
जयश्री ताईने कमेंट केली आहे बघा मित्रांनो, कसा आहे दादा? मी छान आहे जयश्री, तुम्ही कसे आहात? लाईक केले आहे, धन्यवाद जयश्री ताई. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा जयश्री ताई. जयश्रीताईच्या कमेंट केले आहे बघा बघा मित्रांनो, चहा झाला का दादा? हो ताई, तुमचा चहा झाला का? जयश्री ताईने कमेंट केले आहे, कुठून आहे दादा? मी सातारावरून आहे ताई, सातारावरून आहे. तुम्ही कुठून आहात? या मित्रांनो लाईव्ह या सर्वांनी पटापट कमेंट करा. जयश्री ताई, हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा.
जयश्रीताई, हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट कमेंट करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. जय बाळूमामा सर्वांना. जयश्रीताईने कमेंट केले, जय मल्हार. जय मल्हार जयश्रीताई. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या, कमेंट करा. या मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट. स्वागत आहे मित्रांनो सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. जय बाळूमामा सर्वांना. जयश्रीताई, तुम्ही कुठून बोलत आहात? कमेंट करा. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो. जयेश ताई, मी पुण्यावरून. अच्छा जयेश ताई, तुम्ही पुण्यावरून आहात. जयेश ताई, हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा. जयेश ताई कमेंट केले, तू कुठून आहेस दादा? मी सातारवरून आहे जयेश ताई, मी सातारवरून आहे. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. विनोद दादांनी कमेंट केले, हाय विनोद दादा, हर्षराज ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. जय बाळूमामा विनोद दादा. जयेश ताईंनी कमेंट केले, ओके दादा. ताई, हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. विनोद दादा, तुम्ही सुद्धा हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा. नाही अजून पडलेले. या मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला कमेंट करा.
विनोद दादा, बाळूमामांच्या विषयावर आपला ब्लॉग आहे. हर्षराज ब्लॉग बाळूमामांच्या विषयावर आहे.
बाळूमामांचे व्हिडिओ आम्ही सर्व घेऊन येत आहोत तुमच्यासाठी.
विनोद दादा, बाळूमामांचे व्हिडिओ, सर्व व्हिडिओ आपण घेऊन येतो हर्षराज ब्लॉग तुमच्यासाठी. लाईक करा विनोद दादा, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला विनोद दादा. कमेंट करा सर्वांनी, या सर्वांनी पटापट लाईव्हला.
ताई, बंटी तिथंच आहे.
या मित्रांनो, लाईव्हला या सर्वांनी पटापट. कमेंट करा. लाईव्हला या मित्रांनो सर्वांनी. जय बाळूमामा मित्रांनो सर्वांना. या सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा. विनोद दादा, कमेंट करा.
कुठं माहित आहे का?
जयेश साईन कम ताई, तुमची अजून कमेंटच नाही पडलेली.
म्हणजे खाली यायची तिथनं वर जाय डोंगरात चढून मग घराकडे जायचं.
जयेश ताई, तुमची इथे कमेंटच नाही पडलेली अजून.
तिथनं वर जाय, एवढी एवढ्या वाटा चिक्कू निघता दगड सगळी तिथं पडून गेले मग गाबली तिची दोन.
जयश्रीताई. जयश्रीताई, बेंदूर म्हणजे वर्षभर 12 महिने बैल शेतात कष्ट करतात. मग महाराष्ट्रीयन बेंदूर म्हणजे त्यांना सजवतात, त्यांना आंघोळ घातली जाते, त्यांच्यासाठी नैवेद्य देतात. हे अशा प्रकारे बेंदूर साजरा करतात आणि त्याला महाराष्ट्रीयन बेंदूर असे म्हणतात. जयश्रीताई. जयश्रीताई, तुमच्या इथे बेंदूर साजरा होत नाही का?
सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हर्षराज ब्लॉगला खूप छान पोरं काम करतो.
या मित्रांनो सर्वांनी पटापट लाईव्हला. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी कमेंट करा. स्वागत आहे तुमचे हर्षराज ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा. जय बाळूमामा सर्वांना. सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला.
जय बाळूमामा, जय श्रीराम.
कमेंट करा मित्रांनो. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. मित्रांनो, आता तुमच्यासोबत हर्षवर्धन बोलेल. या मित्रांनो सर्वांनी पटापट लाईव्हला हर्षवर्धनला सपोर्ट करा मित्रांनो सर्वांनी.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका हर्षवर्धन. पटापट लाईव्हला या मित्रांनो. आज आपण पाहणार आहोत मित्रांनो निसर्गाच्या विषयी माहिती थोडीफार. तुम्हाला तो म्हणजे ते अपघात माहीतच असेल मित्रांनो, तो विमानाचा. तो तर डिझेल जास्त असल्यामुळे तरी झाला असेल किंवा काहीतरी डॅमेज तरी झाले असेल मित्रांनो. चला या मित्रांनो पटापट लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कुणी कुणी पेरणी केलेली आहे मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा.
दुकानात ते कोणच नाही तर ते गेले का बाहेर.
चला या मित्रांनो, पटापट या लाईव्हला. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. जय बाळूमामा. चला या मित्रांनो, पटापट या लाईव्हला. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
पप्पा, व्हिडिओ टाकायचे 6 वाजले.
चला या पटापट लाईव्हला या मित्रांनो.
बोलते ते काय बेंदूर म्हणजे काय माहित नाही.
चला या मित्रांनो, पटापट लाईव्हला या. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
त्याला पाठव.
मित्रांनो, कोणी कोणी बैल पोळ्याच्या पोळ्या खाल्ल्या कमेंटमध्ये सांगा.
हो बाळा, आम्ही खाल्ल्या पोळ्या. तू खाल्ल्यास का?
चला या मित्रांनो, पटापट या लाईव्हला. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो.
हर्षवर्धन दादा, मी पण खाल्ल्या पोळ्या. तू खाल्ल्यास का बाळा?
चला या मित्रांनो, पटापट लाईव्हला या. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो.
मम्मीने टाकलं.
जय बाळूमामा दादा सर्वांना.
कमेंट टाकली का नाही?
बाळूमामांच्या आशीर्वादाने सर्वांचं चांगलं होऊन देणार. जय बाळूमामा. हर हर महादेव. चला या मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून पाहत आहात व्हिडिओ. चला या मित्रांनो, पटापट लाईव्हला या. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
ती पण गेलेली आहे.
चला या मित्रांनो,
ती कुठे गेली?
पटापट या लाईव्हला.
ते काय बोलणार.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला पटापट लाईव्हला या. मी तुमचा हर्षवर्धन. कोणाची शेतीत पेरणी झालेली आहे मित्रांनो, कमेंटामध्ये सांगा. बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो माझ्याकडून. सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला या मित्रांनो, पटापट या लाईव्हला.
आता आम्ही थोड्या वेळात मला मामांचं हे घेणार आहे.
चला या मित्रांनो, आपण थोड्या वेळातच बाळूमामांचं भजन घेणार आहोत आणि आता 6 वाजलेले असतील आणि थोड्या वेळातच आपले व्हिडिओ पडतील, ते सर्वांनी पाहावे अशी माझी नम्र विनंती. चला या मित्रांनो, लाईव्ह हर्षद ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे.
थोड्या वेळात भेटू म्हणून आता आपण.
आपण आता थोड्या वेळात डायरेक्ट लाईव्ह भजनला भेटू. जय बाळूमामा सर्वांना. जय बाळूमामा.
कमेंट कोण वरच वरते.